आज जागतिक कामगार दिन, संयुक्त महाराष्ट्राचा वर्धापन दिन आणि ॲडव्होकेट बाराडीकर साहेबांचा स्मृती दिन याचं औचित्य साधून या संस्थेने आणि माने साहेबांनी, माने मॅडमनी आणि नांदेड शहरातील प्रतिष्ठित व्यक्तींनी नांदेड महानगरपालिकेमधून नांदेड शहरातल्या नागरिकांना नागरिक सुविधा पुरवठा करणाऱ्या, साफसफाई करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा यथोचित सन्मान व्हावा या दृष्टिकोनातून आज त्यांनी महात्मा ज्योतिबा फुले दापंते याच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या शेजारी आज त्या सफाई कर्मचाऱ्याचा सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला होता. सदर सत्काराच्या कार्यक्रमासाठी मी पण आवर्जून उपस्थित होतो. आज सत्कार करण्याचं कारण एकच आहे की समाजातल्या सर्वांच्या खालच्या स्तराचं काम करणाऱ्या मागासवर्गीय अनुसूचित जातीच्या कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान व्हावा, त्यांचा मान सन्मान व्हावा या दृष्टिकोनातून माने मॅडमनी आणि मुनेश्वर सरांनी आणि शिरसाट सरांनी आणि आमचे श्यामभाऊ निलंगेकर यांच्या कल्पनेतून आज प्रथमतः माझ्या या 25-30 वर्षाच्या कार्यकाळामध्ये सार्वजनिक ठिकाणी व्यासपीठ तयार होऊन स्वच्छता कामगारांना, जो उपेक्षित कामगार आहे त्या कामगाराचा या ठिकाणी यथोचित सन्मान झालेला आहे.
हा, मला वाटतं आज जो कार्यक्रम आपण इथं महाराष्ट्र डेच्या निमित्तानं केलेला आहे साजरा, तो कार्यक्रम हा जगातला पहिला कार्यक्रम असतील, कारण सफाई कर्मचाऱ्यांना हा निग्लेक्टेड पर्सन असतो, त्यांना कुठेतरी यथोचित सन्मान व्हावा, त्यांच्याही कामाची कोणीतरी दखल घ्यावी म्हणून हा एक छोटासा आमचा प्रयत्न होता. आणि त्यामध्ये माने मॅडम आणि मिस्टर माने आणि सोबत श्याम निलंगेकर यांनी अथक परिश्रम घेतलं आणि हा कार्यक्रम आपण इथं साजरा केलाय. या निमित्ताने मी सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो.
महाराष्ट्र दिन, कामगार दिन आणि ॲडव्होकेट गोविंदराव बाराडीकर सरांचा स्मृती दिन या निमित्तानं आज कामगार सफाई कामगार सत्कार कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. हा कार्यक्रमाची कल्पना एका गल्लीमध्ये न करता त्यांचा यथोचित सन्मान झाला पाहिजे म्हणून आज क्रांती ज्योती महात्मा फुले सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याच्या पायऱ्या ठेवलेला आहे. आणि या कार्यक्रमाला आवर्जून या चळवळीचे नेते माननीय कॉम्रेड शिंदे सरांनी खूप छान यांचं न्याय, हक्क, लढा काय असतो याची माहिती सांगितलेली आहे. आणि सन्मानानं यांना पण जगता आलं पाहिजे, कारण समाजामध्ये सगळं स्तर महत्वाचं आहे, कामगाराला सोडून चालणार नाही. जसं की सबाल्टर्न थिअरी त्यांनी मांडलेली आहे की बाबा तळागाळातल्या सुद्धा लोकांचा सहभाग फार महत्वाचा आहे, म्हणून आज कामगार लोकांना अतिशय सन्मान ठेवलेला आहे. आणि त्या कार्यक्रमाला आवर्जून सगळे कामगार बंधू भगिनी आज हजर झालेले आहेत. त्यांचा खरं तर आज कौतुक करावं लागेल. त्यांना अजूनही जबाबदारी दिलेली आहे, त्यांनी मुलाबाळांना शिकवावं आणि खूप मोठ्या पदावर त्यांनी मुलाबाळांना पाठवावं. त्यांच्या पाठीशी आम्ही कधी आहोत.
आज 1 मे कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन या निमित्ताने तळागाळातले जे लोक आहेत की ज्यामुळे आपलं नांदेड शहर स्वच्छ आहे, की इथं मला शिंदे सरांचं एकच स्वाभिमानाचं वाक्य आवडलं की कोणाच्या तरी वाढदिवसानिमित्त ती भेट घेणं आणि इथं एक फक्त 10 रुपयाचा फुलाचा हार घेणं, याच्यामध्ये खूप मान सन्मान आहे. त्या वाढदिवसाच्या जे जे दिलेलं असतं ते दान म्हणून आहे आणि इथं जो त्यांना आपण फुलाचा हार दिला, शाल श्रीफळ दिलं, हे एक त्यांचा स्वाभिमान जागृत करण्याचं काम इथं केलेलं आहे. म्हणून इथं जी मंडळी आहेत, जसं माने मॅडम, माने साहेब, मी वेळेवर कार्यक्रमाला आले, मला काही म्हणजे एवढा नाव माहीत नाही, पण शिंदे सर आणि डॉक्टर शिरसाट, निलंगेकर सर यांनी जो हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, हा मला खरोखर आवडला की तुम्ही त्यांना सन्मान दिलेला आहे आणि सन्मानानं जगण्याचं हा जो मंत्र आहे तो आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला आहे. आणि अशाच कार्यक्रमासाठी आम्हाला जर कुठं काही मदत करता आली तर यासाठी आम्ही केव्हाही तयार आहोत. आम्हाला फक्त शिंदे साहेबांनी हाक द्यावी.